गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सातबारा उतार्यावर अद्ययावत नोंदी केल्या जात नसल्यानं शेतीच्या मालकी हक्कात अडथळे येत आहेत. त्यामुळं मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखांमध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी जमिनीच्या सातबारा उतार्यावरून कमी करण्यासाठी महसूल विभागानं कृती आराखडा तयार केलाय. यासाठी जिवंत सातबारा मोहीम तसंच महसूल साक्षरता अभियान सुरू केले. याचा शेतकरी नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी आज पत्रकार परिषदेत केलं. विविध कारणांमुळे अनेक वर्ष वारस नोंदीची प्रकरणं प्रलंबित राहत आहेत. त्यामुळं शासनानं जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. या मोहिमेमुळं मयत खातेदारांची सातबारा उतार्यावरची नावं कमी होऊन वारस नोंदी करण्याच्या प्रक्रियेला वेग येईल. यामुळं वारसांमध्ये मालकी हक्कासंदर्भात असणारे कायदेशीर वाद टाळता येतील. उतार्यावरती वारसांची अधिकृत नोंदणी होऊन खरेदी विक्री व्यवहारात येणारे अडथळे दूर होतील. वारसांना शेतीविषयक कर्ज मिळणं सोपं होणार आहे. यासाठी बी ए ओ, तलाठी यांची बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या आहेत. आता वीस एप्रिलपर्यंत वारसांना आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करण्याची संधी दिली जाणार आहे. एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीत ई फेरफार प्रणालीद्वारे सातबारावर वारसांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. यासाठी अर्ज करताना मृत्यू दाखला, वारस प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवकांचा दाखला, सर्व वारसांची माहिती, नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, रहिवासी पुरावा सादर करणं आवश्यक आहे. सातबारावरील अनावश्यक नोंदी कमी झाल्यावर कायदेशीर बाबी कमी व्हायला मदत होणार आहे. अभिलेख अद्ययावत करणं हे महसूल विभागाचं मूळ काम असल्यानं महसूल साक्षरता अभियानही राबवण्यात येत आहे. रहिवाशी विभागात तुकडेबंदी कायदा लागू नसल्यानं नागरिकांचं वास्तव्य असलेल्या गुंठेवारीची कामं करून दिली जात आहेत. यामुळं माझा सातबारा माझी जबाबदारी समजून शेतकरी आणि नागरिकांनी शासनानं सुरू केलेल्या या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रांताधिकारी चौगुले यांनी यावेळी केलं.